अक्षय कारने गावी निघाला होता. खरं तर त्याने दोन दिवस आधीच पोचणं अपेक्षित होतं, पण बॉसने सुट्टी दिली नाही. त्यामुळे घरचे आरक्षित केलेल्या ट्रेनने आधीच पुढे निघून गेले. शुक्रवारची ड्युटी संपवून अक्षय आठ वाजताच मुंबईवरून निघाला. भयंकर ट्रॅफिकमुळे शहराबाहेर पडेपर्यंत बारा वाजले. मग तो एका धाब्यावर जेवला. थोडा वेळ बसून आखडलेलं अंग मोकळं केलं आणि पुन्हा पुढच्या प्रवासाला लागला. त्याचं गाव सिंधुदुर्ग गोव्याच्या हद्दीवर होतं. रात्रीच्या वेळीही महामार्गावर बऱ्यापैकी वर्दळ असायची. पण पुढे त्याने बाबांनी सांगितलेला एक शॉर्टकट घेतला आणि थोड्याच वेळात आत्ताच्या आत्ता फोन करून बाबांना thank you म्हणावं असं त्याला वाटलं. कारण दुतर्फा उंचच उंच झाडे असलेला लांबलचक सपाट रस्ता. पाच दहा मिनिटांनी समोरून येणारी एखाद दुसरी गाडी सोडली तर अजिबात वर्दळ नव्हती. गार वारा वाहत होता. किंचित धुकंही होतं. अक्षयने गाडीतला एसी बंद केला आणि खिडक्या उघडल्या. भणान वारा अंगावर आला. ही नवी गाडी घेतल्यापासून लाँग ड्राईव्हला जाण्याची अक्षयची इच्छा होती. ती आज अशी ध्यानीमनी नसताना पूर्ण झाली. आणखी काय पाहिजे? पण म्हणतात ना, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. अचानक पुढे पथदिव्याखाली कोणीतरी उभं असल्याचं दिसलं. गाडी पाहताच लिफ्टसाठी हात पुढे झाला. थोडं जवळ जाताच ती एक तरुणी आहे हे त्याला दिसलं. रात्रीचे बारा वाजून गेल्यात आणि अशा वेळी एक सुंदर मुलगी अशा ठिकाणी, काही गडबड तर नाही ना? पण तिच्या हातात सामान आहे, खांद्याला बॅग, सुशिक्षित आणि चांगल्या घरची वाटते. काय करावं? अक्षय संभ्रमात पडला. पण तिच्याजवळ पोचताच पायांनी आपोआप ब्रेक मारला. ती पटकन जवळ आली. म्हणाली, thank you, thank you so much, तुम्ही गाडी थांबवलीत. नाहीतर दोन चार ड्रायव्हर मला पाहून असे पळून गेले जणू मी एक हडळच आहे. आणि तीच यावर हसू लागली. अक्षयलाही हसू आलं. त्याने विचारलं, कुठे जायचंय मॅडम तुम्हाला? घरी, I mean गोव्याला. तुम्हीही त्याच दिशेने जाताय का? प्लीज मला सोडा, ॲड्रेस सांगते तुम्हाला. ती अतिशय निरागस चेहरा करून म्हणाली. त्याला नाही म्हणवेना. इतक्या सुंदर चेहऱ्याला नाही कसं म्हणायचं? त्याने दार उघडलं. तिचं सामान बॅकसीटवर ठेवायला मदत केली.
ती त्याच्या शेजारीच बसली. प्रवास सुरू झाला. तिने अतिशय महागडा फ्रेंच परफ्यूम लावला असावा. मादक सुगंध दरवळत होता. इतका छान गंध त्याच्या नाकाने आधी कधीच अनुभवला नव्हता. पण उगाच हुरळून जाऊन चालणार नव्हतं. एक इतकी देखणी, सभ्य वाटणारी तरुणी अपरात्री निर्जन रस्त्यावर काय करते, या प्रश्नाचा भुंगा अजून त्याचं मन पोखरत होता. बाय the way, me Angelica. आणि तुम्ही? तिने विचारलं. हाय, मी अक्षय. त्याने रस्त्यावरचं लक्ष विचलित होऊ न देता उत्तर दिलं. तुम्हाला संशय आलाच असेल ना की ही एवढ्या रात्री इथे काय करते? खरं तर माझ्या बाबांचा साठावा बर्थडे आहे उद्या. त्यांच्यासाठी गिफ्ट म्हणून स्कूटी द्यायचं ठरलंय. इथून दीडशे किलोमीटरवर एक चांगलं शोरूम आहे. दुपारीच तिथे गेले होते. संध्याकाळपर्यंत काम झालं. मग थोडी पार्टीची शॉपिंग केली. आठ वाजता एक रेंटल कार बुक केली. तो साडेआठ वाजता पोचला. दोनदा त्याने फोनवर बोलण्यासाठी कार बाजूला थांबवली. एकदा टायर पंक्चर झाला. अक्षरशः वेळ काढत होता. यावरून आमचं भांडण झालं. शेवटी उतरलेच मी त्याच्या गाडीतून खाली. मला वाटलं मिळेल एखादी रिक्षा वगैरे, पण उशीर झाला होता. कोणीच थांबायला तयार होईना. तुम्ही लिफ्ट दिली नसती तर काय केलं असतं मी काय माहीत. अँजेलिकाने आपणहूनच सर्व घटनाक्रम सांगितला. अक्षयचं समाधान झालं. तो निश्चिंत होऊन आरामात कार चालवू लागला. कुठे सोडू तुम्हाला मॅडम? काही अंतर गेल्यावर त्याने विचारलं. तिने पत्ता सांगितला. अक्षयला तो भाग वाटेतच लागणार होता. थेट बंगल्यावरच सोडतो तुम्हाला, काळजी करू नका, तो म्हणाला. ती हसली. आणखी थोडा वेळ गेला. नकळतच त्याने गुणगुणायला सुरुवात केली. मग अचानक ती आपल्याकडेच पाहते आहे हे लक्षात येऊन गप्प झाला. आपण तिला इम्प्रेस करायला हे सगळं करतोय असं तर वाटत नसेल ना? थांबू नका, गा तुम्ही, छान आवाज आहे तुमचा, तिने म्हटलं. अक्षय ओशाळला. त्याला पुन्हा गाण्याचं धाडस होईना. मग तिनेच गुणगुणायला सुरुवात केली. किसका रस्ता देखे ए दिल ए सौदाई. किशोर कुमारांनी गायलेलं हे त्याचंही आवडतं गाणं होतं. हळूहळू तोही तिच्या शब्दांशी शब्द जुळवत गाऊ लागला. गाता रहे मेरा दिल, तू ही मेरी मंजिल है, कहीं बीते ना ये रातें, कहीं बीते ना ये दिन, गाता रहे मेरा दिल. त्यानंतर गाईड चित्रपटातील हे सुपरहिट गाणं झालं. मग आणखी दुसरं. प्रवास काय मस्त मजेत चाललेला. हे सगळं कधी संपूच नये असं अक्षयला वाटलं. खरं तर त्याच्या घरचे त्याच्यासाठी मुलगी पाहायलाच गावी गेलेले, पण आता त्यांना सांगावं की त्याची काही गरज नाही, मला जीवन प्रवासाची जोडीदार मिळाली आहे, असाही विचार त्याच्या डोक्यात चमकू लागला. तिने सांगितलेल्या पत्त्यावर पोचायला आता अर्धा पाऊण तासच लागला असता, पण तिचे डोळे जड होऊ लागले. तिला पाहून अक्षयलाही झोप आवरेना. अँजेलिका, तू मागे जाऊन झोपलीस तरी चालेल, घर आलं की उठवेन मी, तो कारचा वेग कमी करत म्हणाला. खरंच खूप झोप आली आहे मला. काल रात्रीही पार्टीच्या तयारीत पुरेशी झोप मिळाली नव्हती. So kind of you. झोपेन मी थोडं, अँजेलिका जांभई देत म्हणाली. अक्षयने कार पुन्हा एका कडेला उभी केली. ती मागे जाऊन सामानावरच डोकं टेकून पडली. मग अक्षयने आपल्या बाटलीतील पाणी डोळ्यांवर मारलं. पुन्हा कार स्टार्ट केली. झोप येऊ नये म्हणून मघाचीच गाणी पुन्हा पुन्हा गुणगुणू लागला. दोन अडीच वाजता अखेर तो अँजेलिकाने सांगितलेल्या बंगल्यासमोर पोचला. कार थांबवली. घ्या अँजेलिका मॅडम, आलं तुमचं होम स्वीट होम, असं म्हणत तो मागे वळला. पण ती मागे नव्हतीच. सामान मात्र तसंच होतं. असं कसं? चालत्या गाडीतून अचानक कुठे अदृश्य झाली ती? ताशी साठ ते सत्तरचा स्पीड होता. दरवाजे लॉक होते. मग आपण स्वप्नात तर नाही ना? त्याने स्वतःला चिमटा काढून पाहिलं. तो वास्तवातच होता, पण हैराण झालेला. आता या सामानाचं काय करायचं? समोरच्या गेटवर ऑस्कर विला नावाची पाटी दिसली. अँजेलिकाने हाच पत्ता सांगितला होता. हे काय गौड बंगाल आहे याचा छडा लावण्यासाठी तो खाली उतरला. सामान सोबत घेतलं. बंगल्याचं अर्धवट उघडं गेट ढकलून आत शिरला. कोपऱ्यात एक मोडलेली स्कूटी धुळखात पडली होती. डोअरबेल वाजवली. बऱ्याच वेळाने खोकत खाकरत एका म्हाताऱ्याने दार उघडलं. झोपमोड केल्याची नाराजी त्यांच्या चेहऱ्यावर साफ दिसली. ते खेकसले. टाइम बघितला का तुम्ही? माफ करा सर, पण अँजेलिका मॅडमने हे सामान पाठवलंय तुमच्यासाठी, अक्षयने पिशवी पुढे करत म्हटलं.
म्हाताऱ्याचा चेहरा एकदम पांढरा फटक पडला. त्यांनी आसपास पाहिलं. आधी सर्व दिवे लावले. मग अक्षयला व्हरांड्यातच बसायला सांगितलं. तेही त्याच्या शेजारी बसले. सामानातली एक एक गोष्ट काढून पाहू लागले. रडू लागले. अक्षयला अजूनही काही कळेना. मग तेच घोगऱ्या आवाजात म्हणाले, अँजेलिका खूपच चांगली मुलगी होती बेटा. पाच वर्षांपूर्वी माझ्या साठाव्या वाढदिवसाला सरप्राईज गिफ्ट म्हणून स्कूटी आणायला गेली. सोबत इतर वस्तूही होत्या. अर्ध्या वाटेत तिला ट्रकने उडवलं. She died on the spot. मला तिच्याशिवाय कुणीच नाही. I was in shock. तरी जगतोय कसाबसा. But my Angelica. तरी ती दर बर्थडेला मला कुणाच्या ना कुणाच्या हातून अशी गिफ्ट पाठवत राहते. अक्षयचा तर मेंदूच सुन्न झाला. काय ऐकतोय हेच कळेना. तो उठला, गळाठल्यासारखा गाडीकडे निघाला. हरवलेली वस्तू पुन्हा त्याच त्याच ठिकाणी शोधावी तसा बॅकसीटवर तिला शोधू लागला. अखेर त्याने हार मान्य केली. थोडा वेळ तसाच बसून राहिला आणि शेवटी न उकललेलं हे रहस्य घेऊन आपल्या गावाकडे निघाला. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका प्रोफेसर Chetan Ghanekar. झपाटलेले किस्से या नव्या सदरातून जगभरातील विचित्र आणि भयंकर घटना, दंतकथा आणि अर्बन लिजंड्स तुमच्यापर्यंत आणणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपली दुनियादारी बनणार आहे आता एक परिपूर्ण चॅनल, म्हणजेच कथा मालिकांसोबत कविता व्लॉग्सच्या माध्यमातूनही लवकरच तुमच्याशी भेट होईल. तेव्हा चॅनल जॉईन करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.